आज त्याबद्दल मी पुनश्च एकदा मोहोळ पंचायत समितीचे आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आपण सर्वजण या ठिकाणी सन्मान करण्यासाठी उपस्थित झाला, आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि आजचा हा माझा आदर्श शिक्षक पुरस्कार हा माझे आई वडील, माझी पत्नी, माझी मुलं आणि माझे विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांचे पालक गेल्या अठरा वर्षापासून जे मला सहकार्य करतायत ते सर्व शिक्षक वृंद, माझा सहकारी स्टाफ आणि माझे सहकारी अधिकारी यांच्याशिवाय मी या ठिकाणी उभाच राहू शकत नाही. कारण हे अधिकारी वेळोवेळी आपण राबवत असलेल्या उपक्रमाला कौतुकाची थाप देतात, शाबासकी देतात आणि म्हणून आपले उपक्रम यशस्वी होतात, आपले विद्यार्थी चमकतात. अशा या पाठिंबा देणाऱ्या अधिकारी वर्गाला, पाठिंबा देणाऱ्या सर्व संघटनांच्या प्रतिनिधींना आणि आपल्या सर्वांना मानाचा मुजरा करतो. आणि या ठिकाणी दोन शब्द व्यक्त करण्याची संयोजकांनी शब्द संधी दिली. त्यांनी ते माझे कपडे बघून ही संधी दिली. ते म्हणले तुमचे आज कपडे खूप छान दिसायला लागले. आणि कपड्याचा विषय निघाला, सप्टेंबर मध्येच मी कपडे घेऊन ठेवले होते आणि सप्टेंबर गेला, ऑक्टोबर गेला, नोव्हेंबर गेला, महिने मोजत गेलो. म्हटलं आता आपलं काय खरं नाही. बदल्याचं परिपत्रक बी आलं, कार्यक्रम काय व्हायचा नाही. बायकोला जर विचारलं अगं कपडे कोणते घालू, ती म्हणायची ते पुरस्काराचे कपडे घाला. आणि असे करता करता दोन वेळा कपडे बदलावे लागले. आणि काल अचानक हा नवीन ड्रेस या कार्यक्रमासाठी निवडला आणि हे कपडे बोलायची संधी सुद्धा मिळाली. त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्या टीमचे आभार व्यक्त करतो आणि मी आपली रजा घेतो. धन्यवाद.
यानंतर महिला प्रतिनिधी म्हणून मी आमंत्रित करतो आहे आदर्श शिक्षक पुरस्काराने ज्यांना आपण गौरवित करतो आहोत त्या सौ भावना कोथिंबीरे मॅडम, सोहाळे शाळा यांनी आपलं मनोगत या प्रसंगी व्यक्त करावं अशी विनंती करतो. सौ भावना कोथिंबीरे मॅडम.
हॅलो, नमस्कार सर्वांना. मी सौ भावना नवनाथ कोथिंबीरे. आदरणीय व्यासपीठ, उपस्थित सर्व मान्यवर, सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि आज ज्यांच्यामुळे मी इथे उभी आहे त्या माझ्या आदर्श सावित्री माता यांना माझा मानाचा मुजरा. आज या ठिकाणी हा.